नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, पंधरा जानेवारीला आहे मकर संक्रांत आणि बघा, सर्वांना आपल्या सर्वांना माहीत आहे की नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि या मकर संक्रांत ही मकर संक्रांत ही सोमवारी आलेली आहे आणि सोमवार हा महादेवाचा अतिशय आवडता वार आहे आणि या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतात आणि या मकर संक्रांतीला तुम्हाला एक प्रभावशाली असा चौदा दिव्यांचा दीपदान आपल्याला करायचा आहे. बघा मंडळी, मकर संक्रांत हे दान आणि स्नानाला अतिशय महत्त्व असते, म्हणून आपल्याला या दिवशी दीपदान करायचे आहे. आता हे दीपदान आपल्याला कुठे करायचे आहे, कुठे कुठे करायचे आहे, यामुळे आपल्या जीवनातील कोणते कोणते समस्या दूर होणार आहेत हे पाहूया. बघा, दीपदानाने आपल्या घरामध्ये सुख शांती येते, आपल्या घरातील दारिद्र्य दूर होते, पैशाच्या बाबतीत ज्या काही असलेल्या सर्व समस्या आहेत त्या दूर होणार आहेत व घरामध्ये सुख संपदा येणार आहे. आणि यासाठी फक्त आपल्याला चौदा दिव्याचं महादीपदान करायचे आहे. आणि बघा, यामुळे भगवान सूर्यनारायणही आपल्यावर प्रसन्न होणार आहेत व नवीन वर्षात कशाचीच तुम्हाला कमतरता भासणार नाही. तर पंधरा तारखेला आपल्याला चौदा दिव्यांचं महादीपदान आपल्याला करायचं आहे. आता हे दीपदान कोण करावं, तर बघा, आपल्या घरामध्ये असलेली जी कुलस्त्री आहे त्या कुलस्त्रीने हे महादीपदान करायचं आहे. आता बघा, जर काही तिला घरातल्या स्त्रीला काही अडचण असेल तर घरातील कुणीही, अगदी कुणीही, छोट्यापासून मोठ्यापर्यंत कुणीही हे दीपदान करू शकतं. आता हे दीपदान आपण कधी करू शकतो, तर बघा, सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत तुम्ही दिवसभरात कधीही हे दीपदान करू शकता. पण शक्य झाल्यास तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर हे दीपदान करू शकता, केलं तर खूप चांगलं मानलं जातं. एक म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर किंवा तुम्ही प्रदोष काळामध्ये सायंकाळी या दोघी जर केलं तर खूप छान असतं, पण शक्य नसल्यास दिवसभरात कधीही करू शकता. आता हे जे दीपदान करायचं आहे यासाठी आपल्याला चौदा दिवे लागणार आहेत. तर ते दिवे कुठले घ्यायचे, तर बघा, तुम्ही चौदा मातीच्या पंत्या घेऊ शकता किंवा कणकेचे चौदा दिवेसुद्धा करू शकता. फक्त कणकेचे जर दिवे करणार असाल तर त्या दिव्यामध्ये मीठ टाकू नका, फक्त कणिक मळून आणि त्याचा आपल्याला दिवे बनवायचे आहेत चौदा. आता बघा, हे जे आपल्याला दीपदान करायचे आहे हे दीपदान अतिशय महत्त्वाचं मानलं जातं आणि या दीपदानामुळे आपल्याला सर्वात श्रेष्ठ दान केल्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं आणि दीपदान केल्याने आपल्या जीवनातील अंधकार दूर होत असतो. म्हणून आपल्याला हे चौदा दिवे लावायचे आहेत. आता कुठे कुठे लावायचे हे दिवे पाहूया. बघा, हे हे चौदा दिवे आपल्याला एकत्रच आपल्याला तयार करायचे आहेत आणि हे तयार करत असताना आपण काय करायचं, सर्वात अगोदर एक ताट घ्यायचं, त्या एकाच ठिकाणी हे चौदा दिवे ठेवायचे आहेत आणि या चौदा दिव्यामध्ये बघा आपल्याला काही दिवे असे आहेत ज्यामध्ये आपल्याला फुलवाती टाकायच्या आहेत आणि काही दिवे असे आहेत ज्यामध्ये आपल्याला लांब वात, ज्याला तेलवात म्हटलं जातं, ह्या लांब वाती टाकायच्या आहेत.
आता आपण पुढे पाहूयाच की आपल्याला कुठल्या दिव्यामध्ये कुठली वात टाकायची आहे हे आपण पुढे पाहूया. पण त्या अगोदर आपण एका ताटामध्ये दिवे ठेवायचे, त्या सर्व दिव्यांमध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही शुद्ध तूपच टाकण्याचा प्रयत्न करा, पण शक्य नसेल तर तेल टाकू शकता, पण शक्यतो तूपच आपल्याला या दिव्यांमध्ये चौदाही दिव्यांमध्ये आपल्याला तूपच टाकायचं आहे. आणि त्यानंतर या चौदाही दिव्यांमध्ये आपल्याला थोडे थोडे काळे तीळ टाकायचे आहेत. बघा, म्हणजे प्रत्येक दिव्यामध्ये तुम्ही चार पाच दाणे, चार पाच दाणे, तीन चार दाणे असे आपल्याला मोजून नाही टाकायचे, असे अंदाजेच तुम्ही त्यामध्ये प्रत्येक दिव्यामध्ये थोडे थोडे काळे तीळ टाकायचे आहेत. बघा, मकर संक्रांतीला तिळाला खूप महत्त्व असते आणि काळे तीळ हे तर भगवान शंकरांना प्रिय आहेत, विष्णूंना प्रिय आहेत, आपल्या पितरांसाठी ते खूप चांगले असतात आणि शनिदेवांनाही ते खूप प्रिय असतात. म्हणून आणि दीपदाना त्यामुळे आपल्याला या दिव्यांमध्ये आपल्याला थोडे थोडे काळे तीळ टाकायचे आहेत. आता हे चौदा दिवे आपल्याला देवाच्या समोर ठेवायचे आहे, त्यामध्ये तूप आणि तीळ टाकायचं आहे. आणि नंतर आता ही दिवे आपल्याला प्रज्वलित करताना त्यामध्ये आपल्याला काही दिव्यांमध्ये फुलवात टाकायची आहे. आता कुठल्या कुठल्या दिव्यांमध्ये कुठली कुठली वात टाकायची आहे आणि तो दिवा आपल्याला कुठे प्रज्वलित करायचा आहे हे पाहूया. बघा, सर्वात अगोदर आपल्याला पहिला दिवा तयार करायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला फुलवात टाकायची आहे, जी छोटी गोल वात म्हणतात ज्याला, ती फुलवात टाकायची आहे. आणि हा दिवा आपल्या आपल्या देवघरासमोर, आपल्या घरातील देवघरासमोर लावायचा आहे. दुसरा दिवा आपल्या तुळशीसमोर लावायचा आहे. आणि लक्षात ठेवा, कुठलंही आपण जिथे जिथे आपण हे चौदा दिवे लावणार आहोत त्या ठिकाणी दिवा लावायच्या अगोदर त्याच्या खाली आसन द्यायला विसरायचं नाही, कारण जेव्हा आपण दिव्याच्या खाली आसन देत असतो तेव्हाच ते त्या दिव्यामार्फत आपण जे केलेली प्रार्थना आहे ती देवापर्यंत पोहोचत असते आणि त्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं. म्हणून आपल्याला आसन द्यायचं आहे. आता आसन तुम्ही अक्षदाचं म्हणजे अखंड जे अक्षदा असतात, तांदूळ असतात, त्याचं आसन आपल्याला तिथे द्यायचं आहे. तर बघा, पहिला दिवा देवघरासमोर, दुसरा दिवा तुळशीसमोर लावायचा आहे आणि तिसरा दिवा आपल्या मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाच्या समोर लावायचा आहे. आणि बघा, तुळशीसमोर जो देव दिवा लावणार आहोत त्यामध्ये आपल्याला फुलवात टाकायची आहे आणि मुख्य दरवाजासमोर लावणार आहोत त्यामध्ये आपल्याला तेलवात टाकायची आहे किंवा फुलवात, यापैकी कुठलीही एक वात तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मुख्य दरवाजा झाला. चौथा दिवा आपल्याला आपल्या पितरांसाठी लावायचा आहे आणि ज्यावेळेस पितरांसाठी आपण दिवा लावत असतो त्यामध्ये आपल्याला जी लांब वात असते ज्याला तेलवात म्हणतात ती टाकायची आहे. आणि हा दिवा आपल्या घरातील दक्षिण दिशेला आपल्याला आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. नंतर पाचवा दिवा आपल्या नदी, आपल्या घराच्या जवळ, गावाजवळ नदी आहे, सरोवर आहे, विहीर, तलाव, जिथे पाणी आहे अशा ठिकाणी लावायचा आहे. बघा, आता जर तुमच्या घराजवळ तलाव नाही आहे, म्हणजे विहीर नाही आहे, नदी नाही आहे, तर अशा वेळेस तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी पिता त्या माठाच्या जवळ तुम्ही हा दिवा लावू शकता आणि या दिव्यामध्ये आपल्याला तेलवात म्हणजे जी लांब वात असते ती टाकायची आहे. त्यानंतर सहावा दिवा पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला लावायचा आहे, यामध्ये लांब वात घालायची आहे. आवळ्याच्या नंतर सातवा दिवा आवळ्याच्या झाडाखाली, त्यामध्येही देखील आपल्याला लांब वातच घालायची आहे. नंतर आठवा दिवा बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे आणि त्यामध्ये देखील आपल्याला लांब वातच घालायची आहे. त्यानंतर नववा दिवा घरातील कुलदेवीसाठी आपल्याला लावायचा आहे. बघा, कुठलीही पूजा कुठलीही सेवा करत असताना आपल्याला आपल्या कुलदेवीला विसरून चालत नाही, त्यामुळे एक दिवा म्हणजे नववा दिवा आपल्या आपल्या कुलदेवीसाठी आणि हा आपण आपल्या घरातील आपल्या जे देवघर आहे त्यामध्ये आपली कुलदेवी असते तिचे तिथे समोर तुम्ही लावू शकता. यामध्ये सुद्धा आपल्याला लांब वातच घालायची आहे. त्यानंतर दहावा दिवा आपल्या जवळ असलेल्या शिवमंदिरामध्ये लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला फुलवात घालायची आहे. त्यानंतर अकरावा दिवा गोशाळेमध्ये किंवा जिथे गोठा आहे गाईचा किंवा अशा ठिकाणी जिथे गाय दररोज येते, जिथे तुम्हाला माहिती आहे की इथे गाय येते त्या ठिकाणी तुम्ही गाईच्या नावाने दिवा लावायचा आहे. अकरावा दिवा. नंतर बारावा दिवा आणि गाईला जेव्हा आपण दिवा लावू तर तिथे त्यामध्ये आपल्याला तेलवात घालायची आहे, लांब वात घालायची आहे. त्यानंतर घरा बारावा दिवा घरातील तिजोरीच्या समोर आपल्याला लावायचा आहे. जिथे आपण पैसे दागिने वगैरे ठेवतो, कपाट आहे, तिजोरी आहे, त्याच्या समोर आपल्या धनदेवीसाठी माता लक्ष्मीसाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला लांब वात टाकायची आहे. त्यानंतर तेरावा दिवा घरातील जे घराजवळ असलेलं कुठलंही मंदिर असो, आपल्या घराच्या जवळ एखादं तरी मंदिर असतं, त्या मंदिरामध्ये लावायचं आहे, त्यामध्ये फुलवात टाकायची आहे. त्यानंतर चौदावा दिवा वडाच्या झाडाखाली लावायचा आहे आणि वडाच्या झाडाखाली लावत असताना त्यामध्ये आपल्याला लांब वातच घालायची आहे. <coughs> आणि बघा आता बघा हे चौदा दिवे आपल्याला या प्रकारे चौदा ठिकाणी आपल्याला दीपदान करायचे आहे. आता बघा, जर तुमच्याजवळ एखादं झाड नाही आहे, जसं वडाचं झाड नाही आहे किंवा पिंपळाचं नाही, आवळ्याचं नाही आहे, असे झाड नाही आहेत, मग आम्ही काय करायचं, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, तुमच्याजवळ एखादं दुसरं झाड आहे त्या ठिकाणी त्या देवाचं त्या झाडाचं स्मरण करून आपण तिथे तो दिवा ठेवायचा आहे. आणि बघा, जर तुम्ही तुमच्या घराजवळ झाडही नाही मग काय करायचं, आणि आपले तीन चार दिवे तर लावले आहेत उरलेले, कारण काहीही असो अगोदर आपल्याला चौदा दिवे तयार करायचे आहेत नंतर ठेवायचे आहेत, पण आता काही ठे तीन चार दिवे आपले राहिलेत तर अशा वेळेस ते दिवे तुम्ही तुमच्या तुळशीच्या समोर ठेवायचे आहेत आणि त्या देवाचं स्मरण करून ते दिवे आपल्याला ति तिथे प्रज्वलित करायचे आहेत. पण आपल्याला चौदाच दिवे लावायचे आहेत आणि हे दिवे आपल्याला सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत दिवसभरात कधीही लावायचे आहेत, पण मकर संक्रांतीच्या दिवशी हे चौदा दिव्यांचं दीपदान आपल्याला आवर्जून करायचं आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.